दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवेढ्याचे तहसीलदार मदन जाधव यांचा कार्यकाल संपल्यामुळे त्यांची सोलापूर येथे बदली झाली असून त्यांच्या जागी नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेले प्रदीप शेलार यांची नियुक्ती करण्यात आल्याचा आदेश महाराष्ट्र शासन सचिव मनीषा जायभाये यांनी काढला आहे. प्रदीप शेलार यांनी यापूर्वीही मंगळवेढ्याचे तहसीलदार म्हणून काम केलं असून तहसीलदार पदाचा त्यांचा अनुभव दांडगा आहे. मंगळवेढा तालुक्यातून बेसुमार होणाऱ्या वाळू उपशामुळं मंगळवेढ्याची प्रतिमा मलिन झाली असून महसूल विभाग सर्वत्र चर्चेचा विषय बनला असतानाच वाळू चोरी, अवैध मार्गाने होणारा वाळू उपसा रोखण्याचं आवाहन नूतन तहसीलदार प्रदीप शेलार यांच्या समोर आता आहे. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.